आजच्या बैठक.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रातील 48 लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि ताकदीचे नेते यांना निरीक्षक म्हणून जबाबदारी दिलेली आहे आणि त्याच अनुषंगानं मी राज्याचा महामंत्री म्हणून आणि या लोकसभेचा निरीक्षक म्हणून आज लोकसभेतील आमच्या विधानसभा कोर कमिटीतील सदस्यांची एक बैठक या ठिकाणी घेतली. यामध्ये प्रामुख्यानं या बैठकीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाल्याबद्दल त्यांचा अभिनंदनाचा ठराव, या व्यतिरिक्त त्यांनी प्रधानमंत्री झाल्या झाल्या काही महत्त्वाचे निर्णय घेतलेत. शेतकरी सन्मान योजनेचा निधी शेतकरी बांधवांचा अकाउंटमध्ये थेट पाठवला. गोरगरीब जनतेसाठी 3 कोटी घरं बांधण्याचा शुभारंभ त्या ठिकाणी केला. याविषयीचा अभिनंदनाचा आणि धन्यवादाचा प्रस्ताव आजच्या या बैठकीमध्ये मांडण्यात आला. शिवाय या ठिकाणी 6 विधानसभेतील जे काही आमच्या सरकार, केंद्र आणि राज्य सरकारनं अनेक विकासाची कामं केलीत, त्यामध्ये काही प्रलंबित असतील, ते काही प्रश्न असतील सार्वजनिक विकासाचे, व्यक्तिगत लाभाचे, ते सोडवण्याच्या संदर्भात कार्यकर्त्यांकडनं सूचना मागवल्यात. शिवाय आगामी विधानसभा लक्षात घेता मतदार यादीमध्ये करेक्शन आणि ॲडिशन करण्याच्या दृष्टिकोनातून देखील कार्यकर्त्यांना काही सूचना करण्यात आला. आगामी काही करणीय कार्यक्रम आहेत. योग दिवस आहेत 21 तारखेला, श्यामाप्रसाद मुखर्जी जयंती आहे, पुण्यतिथी आहे. 30 तारखेला मन की बात कार्यक्रम आहेत आणि अन्य संघटनात्मक कार्यक्रम. या विषयाची आजची बैठक होती. बैठक अतिशय चांगली झाली.
नाना पटोले यांनी जी पाय धुवून घेतले याच्याबद्दल आपलं मत काय आहे?
सर्वप्रथम मी नाना पटोलेंचा या ठिकाणी निषेध करतो. अतिशय संतापजनक बाब आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये थोडेफार जागा वाढल्यात आणि त्या जागा वाढल्याची डोक्यात नशा या ठिकाणी हवा आली, नशा चढली आणि त्या गुर्मीमध्ये त्यांनी एका कार्यकर्त्यांकडनं पाय धुवून घेतला. ही अतिशय निंदनीय बाब आहे. मी महाराष्ट्राच्या जनतेला या ठिकाणी सांगू इच्छितो की जी लोक कार्यकर्त्यांकडनं काँग्रेस पक्षाची नेते पाय धुवून घेतात, ती उद्या जर दुर्दैवानं महाराष्ट्राच्या सत्तेवर आलेत तर जनतेकडनं अशाच पद्धतीनं पाय धुवून घेतील. त्यामुळे जनतेने आता यांना ओळखावं. एकीकडे आमचे विश्वगौरव प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब सर्वसामान्य कार्यकर्त्यांना पाय पडू देत नाही. एखादी महिला वयोवृद्ध आली तर तिच्यासमोर स्वतः विश्वगौरव प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी नतमस्तक होतात, तिला वाकून पाय पडतात. हे संस्कार भारतीय जनता पार्टीचे. तर दुसरीकडे मगरूर काँग्रेसचे नेते हे कार्यकर्त्यांकडनं पाय धुवून घेतात, ही संस्कृती काँग्रेसची.
मराठा आंदोलन संदर्भात छगन भुजबळच्या भूमिकेबद्दल आपलं मत काय?
हे बघा की अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जो महाराष्ट्र आमचा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुलेंचा हा महाराष्ट्र आहे, संत महात्म्यांचा हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये जाती अस्मिता प्रचंड वाढलेली आहे, ती महाराष्ट्राच्या हिताची नाही. मी म्हणेल की महाराष्ट्राच्या जनतेने, प्रत्येक समाज घटकानं, प्रत्येक नेत्यानं देश, देव आणि धर्मासाठी काम केलं पाहिजे. मी अमुक जातीचा यापेक्षा मी हिंदू धर्माचा हा या ठिकाणी महत्त्वाचा विषय हे निश्चितपणानं मी सांगेल. आणि सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण चला देव, देश, धर्मासाठी काम करूया, एवढी सगळ्यांना विनंती.
लोकसभा निवडणुकीमध्ये जो पराभव झाला, तर त्यानंतर कशा पद्धतीनं भाजप रणनीती आखते आणि आता आगामी विधानसभा निवडणूक आहेत, कशा पद्धतीनं आपण सगळ्या मतदारसंघामध्ये?
बघा, तुम्हाला सांगतो की लोकसभेमध्ये निश्चितपणानं आम्हाला काही सेटबॅक बसला असला तरी 100% विधानसभेमध्ये आम्ही भाजप महायुती म्हणूनच आमचा त्या ठिकाणी विजय होईल आणि पुन्हा देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होतील, हे निश्चितपणानं मी आपल्याला ठासून सांगतो. चला, धन्यवाद.